जय गिरनारी. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर भूषण रत्नाकर गुरुजी तुमचं स्वागत करतो. आज आपण मेष राशीसाठी जुलै 2024 हा महिना कसा राहील हे जाणून घेऊया. हे भविष्य आपल्या नाव राशी जन्मराशीनुसार आहे. आपण पूर्ण कुंडली यात पाहत नसल्याने यात सांगितलेल्या सर्व गोष्टी, सर्व भविष्य 100% बरोबरच ठरेल असं अजिबात नाही. सखोल भविष्यासाठी पूर्ण कुंडली अभ्यासणं अत्यंत महत्त्वाचं असतं, परंतु यात सांगितलेल्या खूप गोष्टी बरोबरच ठरू शकतात, याचा आपणच प्रत्यक्ष अनुभव घ्यायचा आहे. चला तर मग उशीर न करता मासिक भविष्य जाणून घेऊया. या महिन्यामध्ये तुमच्या राशीचा मालक म्हणजे मंगळ हा ग्रह 12 जुलैपर्यंत तुमच्या मेष राशीत राहणार आहे. तर तुमची चंद्रराशी मेष आहे, म्हणजे मंगळ चंद्राबरोबर असल्याने याला लक्ष्मी योग असं म्हणतात. या योगाने अनेक आर्थिक प्रश्न सुटतील, पैशाची अडलेली कामं मार्गी लागतील, आळस संपून काम करण्याची इच्छा होईल, कामाची गती वाढेल. यामुळं साहजिकच आहे, कामे चांगली झाल्याने हातात पैसा येतो व आर्थिक प्रश्न सुटतो. तुमच्या कामाची प्रशंसा याच काळामध्ये होणार आहे. तुमच्या कामावरती लोक प्रभावित होतील. हा लक्ष्मी योग स्त्रियांसाठी फार शुभकारक नसतो. मासिक पाळीच्या समस्या वाढवतो. मासिक पाळीमध्ये रक्तस्राव जास्त होणे, पोट दुखणे, आरोग्य समस्या देणे ही फळं देखील या काळात स्त्रियांना मिळतील. 12 जुलैनंतर हा मंगळ वृषभ या राशीत भ्रमण करेल. वृषभ ही राशी दुसरी राशी असल्याने मंगळ द्वितीय स्थानामध्ये जाणार आहे. द्वितीय स्थान हे अंतर्मनाचे, धनाचे, पैसे येण्याचे स्थान आहे. त्याचबरोबर भरभराट करणारे, कुटुंब वृद्धी देणारे असं हे स्थान आहे. त्यामुळं हा संपूर्ण महिना आर्थिक लाभाचा राहील, चांगले पैसे येतील, भरभराट देखील होईल. तुम्ही घेतलेल्या योग्य निर्णयामुळं कुटुंबाचा देखील आर्थिक फायदा होणार आहे. अडून राहिलेली पैशाची कामं याच काळात पूर्ण होताना दिसतील. 1 मे पासून याच स्थानात गुरुग्रह देखील असल्यामुळं, म्हणजे तुम्हाला दुसरा गुरु सुरू असल्यामुळं गुरुमंगळ युती होत आहे. त्यामुळं या काळामध्ये बोलण्यातून तुमचं प्रभुत्व वाढणार आहे, बोलण्यात आत्मविश्वास येणार आहे, बोलण्याला वजन आणि धार दोन्ही प्राप्त होणार आहे. जी मंडळी डेव्हलपर म्हणून काम करत आहे त्यांना हा कालावधी खूपच समाधानकारक असेल. चांगले कामं तुमचे सुरू होतील. 6 जुलैला शुक्र तुमच्या चतुर्थ स्थानातून कर्क राशीत येत आहे. चतुर्थ स्थान हे कुंडलीतील अत्यंत महत्त्वाचं केंद्रस्थान म्हणून ओळखलं जातं. व्यापार, उद्योग, नोकरी यात मोठा लाभ होईल. हा कालावधी जुने कोणाला दिलेले पैसे, उसने दिलेले पैसे, अडकलेले पैसे पुन्हा मिळण्यासाठीचा आहे. त्यामुळं शांत विचाराने, शांत बोलण्याने हा कालावधीचा फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे. निश्चितच तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला पुन्हा मिळतील. स्त्री उपयोगी साहित्य, ब्युटी पार्लर, स्त्री उपयोगी वस्तूंचं दुकान, बुटीक, इंटेरियर डेकोरेटर्स, आर्किटेक्ट, सौंदर्य प्रसाधने, अँटिक फर्निचर, सोने चांदी यांचा व्यवसाय, लक्झरियस वस्तू, ice cream parlour, juice centre, साखर, गूळ, मिठाई, केक यांचे दुकानं असणारे मंडळी, या सर्व गोष्टींशी संबंधित असलेल्या गोष्टी, तसेच गाड्यांचे गॅरेज, सुटे स्पेअर पार्ट, इलेक्ट्रिक वस्तूंचं दुकान, एने प्लॉटची खरेदी विक्री, जुन्या गाडींची खरेदी विक्री यांचा व्यवसाय या सर्व ठिकाणी कार्यरत असणाऱ्या मेष राशीच्या मंडळींना हा संपूर्ण महिना व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात फायदा करून देणारा ठरणार आहे. व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ देणारा ठरणार आहे. तसेच वर उल्लेख केलेल्या व्यवसायात ज्यांना जायचं आहे, या व्यवसायाला सुरुवात करायची आहे, त्यांनीसुद्धा या काळात सुरुवात करावी. निश्चित तुम्हाला पुढे त्याचा चांगला फायदा होताना दिसेल. या काळामध्ये सरकारी लाभ मिळू शकतायत, त्यासाठी प्रयत्न मात्र आपल्याला करायचे आहे. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असलेल्यांना हा कालावधी शुभकारक ठरणार आहे. विद्यार्थी वर्गाची प्रगती देणारा हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या गुरुजनांचे मार्गदर्शन नक्की आपल्याला ह्या काळात घ्यायचे आहे. तुमच्या गुरूंनी केलेलं मार्गदर्शन तुमच्या पुढील जीवनामध्ये दिशा ठरवण्यासाठी चांगलं ठरणार आहे. विवाह इच्छुकांचे विवाह या काळामध्ये जुळून येणार आहे. ज्यांना उच्च शिक्षणासाठी घरापासून लांब राहण्याची इच्छा आहे किंवा अगदी परदेशात जायचं आहे त्यांना योग्य संधी या काळात मिळणार आहे. सोनं नाणं, जागा, शेतजमीन यात गुंतवणूक केली तर या काळामध्ये चांगला फायदा होणार आहे. 12 जुलैनंतर आरोग्याच्या काही तक्रारी तुम्हाला उद्भवणार नाही ना, याची काळजी घ्यायची आहे. सर्दी, खोकला, वातावरण बदलामुळे होणारे आजार हे संभवतात. ज्यांना रक्तदोष आहे, मधुमेह, किडनीचे आजार आहे, BP आहे, त्यांना निश्चित डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या औषधांकडे दुर्लक्ष अजिबात करायचं नाही आहे. त्यांनी सांगितलेले पथ्य देखील आपल्याला पाळायचे आहे. योग्य आहार, योग्य व्यायाम देखील करायचा आहे. कोर्ट कचेरीची कामं या काळात मार्गी लागणार आहे. कोर्टाचा निकाल तुमच्या बाजूने लागण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. ज्यांना वडिलोपार्जित व्यवसाय करायचा आहे त्यांनी या काळात तो सुरू करावा. जी मंडळी आधुनिक तंत्रज्ञान, engineering, computer science, machinery, automobile, electronic, electric अशा क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती आहे त्यांनासुद्धा हा कालावधी अत्यंत लाभाचा आहे.
त्याचप्रमाणे इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना निश्चित कुठंतरी आर्थिक लाभ देणारा महिना आहे. तर मंडळी, ही होती संपूर्ण महिन्याची मेष राशीची राशी भविष्याची सखोल माहिती. तर ही तुम्हाला आवडली असेल तर निश्चित इतरांना पाठवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या शंका आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.